नमस्कार मित्र, सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही तुम्हाला माहीत आहे आमच्याकडे जवळपास साठ सत्तर शेळ्या झालेल्या आहेत, काही पिल्ली आहेत. पण याच्यासाठी चारा नियोजन म्हणून आम्ही हे बघा झाडे लावण्यासाठी आता एक शेतामध्ये आहे ना झाडे लावत आहोत. आमच्या असं असंच भरपूर चारा झालेला आहे, पण काही झाडे लावण्यासाठी आम्ही म्हणजे हे रेषा पाडत आहेत ट्रॅक्टरनं आणि हे सगळे झाडे लावणार. तर संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, स्किप करून जाऊ नका, कारण की आम्ही चारा नियोजन हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे आमचा ट्रॅक्टर आहे, तर त्या ट्रॅक्टरनं आम्ही हे संपूर्ण रेषा पाडत आहेत आणि त्याच्यानंतर ते झाडे लावणार आहोत. म्हणजे बिया आहेत, झाडे नाही तर शेवगाचे बिया आहेत. तर बघा तो ट्रॅक्टर दिसत आहे, हे तीन रेषा झालेल्या आहेत. हे संपूर्ण रेषा तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो तुम्ही म्हणसाल की शेतामध्ये झाडे लावत आहे तर एवढ्या मोठ्या रेषा का बरं आहे? तर मित्रांनो आम्ही हे झाडे लावल्याच्या नंतर झाडे मोठे होतील, जे की शेवरीचे शेवगाचे झाडे आहेत ते जर मोठे झाले शेवगा झाडे, त्याच्यानंतर कापल्याच्या नंतर हे ज्या रेषा आहेत, ज्या रेषा दिसत आहेत त्यांच्या दोन्हीमधून म्हणजे झाडं मोठे झाल्याच्या नंतर पेरता पण आलं पाहिजे शेतामध्ये, कारण की शेतामधला मालसुद्धा निघला पाहिजे आणि शेळ्याला पण उपयोगी हे झाडे आले पाहिजे. त्याच्यामुळं एवढ्या लांब लांब आम्ही रेषा पाडत आहोत. आणि आपल्याला हे मागं तळं दिसत आहेत, जे की आम्ही काही दिवसाच्या नंतर, ज्या पाच सहा दिवसाच्या नंतर याच्यामध्ये माशा सोडणार आहोत, त्याचा पण एक व्हिडिओ बनवणार आहे. पण ज्या तळाच्या शेजारीच आमचं जे शेत आहे त्याच्या स चेहरा चारा लावत आहेत आणि हे तळं, हे शेत आणि हे मागे ते ते जे शेळीचं फॉर्म पण दिसत आहे, म्हणजे सगळं शेतातच आहे. आणि आमचं घर पण शेतातच आहे, एक मोठा बांधलेला आहे, पण तो शेळीचा फॉर्म दिसत आहे, ही शेती दिसत आहे जिथे झाडं लावतात आणि हे मागं तळं दिसत आहेत. म्हणजे सगळं काही जवळच आहे. इथे माशा असणार, तिथे कोंबड्या असणार, शेळ्या असणार आणि हे इथे झाडे असणार. तर मित्रांनो बघू शकता हे ट्रॅक्टरने आम्ही रेषा पाडत आहोत, तर दिसत आहेत. सर्वसाधारण भाषामध्ये रेषा म्हणत आहे मी. तर बघू शकता ट्रॅक्टरनी सर्व रेषा पाडणार आणि नंतर ते बी बी लावणार आहे. मित्रांनो कशा प्रकारे रेषा पडत आहे ट्रॅक्टरने तर आपल्याला मी दाखवत आहे. तर बघा, आणि हे रेषा झालेले आहेत, ते मागे दिसत आहे तुम्हाला.
हे बघा पप्पा दिसत आहेत जे मोजून रेषा पाडण्यासाठी बरोबर लेवल आणि मोजून मोजमाप काढलेला आहे की कुठून कुठपर्यंत रेषा असल्या पाहिजे. तर त्याच्यासाठी पप्पा ते रेषा मारण्यासाठी मोजमाप करत आहेत. हे बघा पडलेल्या रेषा. बघा मित्रांनो, आता सगळं रेषा पाडण्या झालेल्या आहेत. सर्व हे जे पट्टी होती त्याच्यात जे झाडे लावायचे म्हणजे शेवरी, त्याच्यानंतर जे जे लावायचे दो दोन तीन प्रकारचे झाडं, ते झाडं लावण्याची जागा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ही मधात सोडलेली जागा, ह्याच्यात पिकं काढायचे, कारण की शेळ्याला होऊन आपलं घरचं पिकं पण निघ निघतील अशा प्रकारे हे रेषा मारलेल्या आहेत, बघू शकता. आणि फायनल झाला. आता याच्यात लावायच्या तर तर लावणीचं समोर दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे लावणी करतो आम्ही. बियाची लावणी करणार आहे. त्या चरबी नाखो वखाण. बघा मित्रांनो, जे काल रेषा पाडलेल्या आहे त्याच्यात आता बी लावायचं चालू आहे. तर बघू शकता त्याच्यात शेवगा आहे, शेवरी आहे, शिबाबुळ आहे आणि तीन चार प्रकारचे बी आहेत. तर ते मी आता तुम्हाला बी दाखवलं होतं, तर तेच बियाची लावणी चालू आहे. तर हे बघा त्या रेषामधून आम्ही आता सध्या लावणी करत आहोत बियाची या रेषामधून. आणि त्याच्यानंतर काही व्हिडिओमध्ये जर निघाल्याच्या नंतर तो व्हिडिओ बनवणारच आहे, परंतु सध्या ते लावणीचं बघा कशा प्रकारे लावत आहेत ते बिया. बघा बियाची लावणी चालू आहे. हे सगळे रेषा पाडलेल्या मागं बघा बिया तुम्हाला दाखवतो थोड्याशा बिया. हे बघा हे बियाणं आहे, बघू शकता. हे हे शिबाबुळ आहे, शिबाबुळचा बिया आहे. बघा आज सकाळी सकाळीच लावणी चालू केलेली आहे आम्ही बियाची, तर बघू शकता. आणि मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला नो नोटिफिकेशनद्वारे कळेल. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.